नको जाऊस तिन्ही सांजेला असा उंबरठा ओलांडून, दाराबाहेर बसलेत लांडगे दबा धरून. जा बाई बस घरात, पडू नये एकट्याने बाहेर. नाक्यावरच्या टपोऱ्यांकडून मिळतील अश्लील नजरेचे आहेर. भले वय असो कोणतेही, तू आहेस सर्वांसाठी नारी. काही अघटित घडले तर तुलाच म्हणतील बिचारी. रोज इथे खुडली जाते कळी, कित्येक नाहक बळी पडतात. इथे शिक्षा मिळे पीडितेला, राजरोस बलात्कारी फिरतात. शीलभंग मानहानी, कशी रोखशील ही प्रवृत्ती? मानून घे हार स्त्रीत्वाची, उपभोग्य तू हीच मनोवृत्ती. जरा पडती पाऊल वाकडे, तुलाच समजतात अविचारी. चूक असो कोणाचीही, दोष पडतो तुझ्याच पदरी. तू जन्मापासूनच असुरक्षित, कोंडून ठेव स्वतःला चार भिंतीत. कशाला लढतंय खिंड जगण्याची, जगत रहा अशाच सक्तीत. नको ठेवूस अभिलाषा अस्तित्व निर्माण करण्याची, नको बाळगूस आशा समाजात मुक्त संचाराची. सवय ठेव लाचारीची, कशाला अपेक्षा सभ्यतेची. बाळकडू मिळालं आहे ते स्त्रियांना दुय्यम वागणूक देण्याची.